Solapur मतदारसंघात पुन्हा एकदा वंचितने उमेदवार दिल्यामुळे दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीसारखाच वंचितचा फटका आघाडीला बसू शकतो अशी सगळीकडे चर्चा सुरू झाली होती आणि वंचितमुळे कुठेतरी भारतीय जनता पक्षाला फायदा होईल अशी भूमिका बऱ्याच नेत्यांनी मांडली आणि अशी चर्चा ही सर्वसामान्य नागरिकांमध्ये दिसून आली. पण इथले समीकरण आल्या दिवशी बदलत आहेत. विद्यमान खासदाराला तिकीट न देता भारतीय जनता पक्षाने राम सातपुते या तरुण उमेदवाराला संधी दिली आहे. लागलीच एम I am सारख्या पक्षाने सोलापुरातून आघाडीला पाठिंबा दिलाय. आघाडीतून पाठिंबा देण्याच्या पाठीमागे कारणं विविध आहेत, पण सरते शेवटी मुस्लिम मतदारांची काँग्रेसला निश्चितच मदत होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वंचित बहुजन आघाडीने देखील निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्याचे काय परिणाम होतील, याचा थेट फायदा कुणाला होईल की काँग्रेसला मदत न करता दुसऱ्या उमेदवारालाच मदत करण्याची भूमिका वंचित घेईल आणि तो उमेदवार कोणता असेल, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Solapur मतदारसंघात माघार घेतली आहे, सोबतच शेतकरी कामगार पक्षानेही माघार घेतली आहे. आता या दोन्ही पक्षाचा जो मतदार वर्ग आहे तो थेट कुणाकडे वळेल हा प्रश्न सगळ्यांच्या मनात निर्माण होतोय. तर दुसरीकडे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की वंचित जरी पाठीमागे आली असली तरीही बहुजन समाज पार्टीचे बबलू गायकवाड यांनी वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा मागितला. आता या संदर्भात नेमकी वंचित काय भूमिका घेते हे पाहणं उत्सुकतेचं दिसतंय. पण वंचितने माघार घेण्याचा निर्णय का घेतला असावा हा प्रश्न पडतोच. यामागे एक मुख्य कारण सांगता येऊ शकतं, ते म्हणजे वंचितवर सातत्याने जो आरोप होतोय की यावेळेसही वंचितमुळे काँग्रेसला पराभव स्वीकारावा लागेल, काँग्रेसचा पराभव म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचा विजय होईल, हे जे समीकरण आहे अर्थात ते समीकरण फोडून काढण्यासाठी जिथे वंचितच्या जागा येऊ शकतात तिथे ते लढा देत आहेत आणि जिथे ते तिसऱ्या क्रमांकावर राहतील अशी शक्यता दिसते तिथून ते पाठिंबा देण्याची भूमिका घेत आहे. तसेच अगदी सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं होतं की काँग्रेसच्या सात उमेदवारांना आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहे. Praniti Shinde या त्या सात पैकी असू शकतात अशी ही चर्चा आहे. पण काही असलं तरी भालके यांचा मिळालेला पाठिंबा असेल किंवा धैर्यशील मोहिते पाटील यांनी ज्या पद्धतीने प्रचार सुरू केला आहे आणि ते सोबतच राम सातपुते यांच्याबद्दलही बोलताय, तर कुठेतरी एक शक्ती प्रणितीताई शिंदे यांच्या पाठीमागे उभी राहिली असं बोलल्या जाते. शेकाप सहित विविध पक्षाचे उमेदवार, पक्ष संघटना त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. सोबतच महाविकास आघाडीमधले शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांचाही त्यांना पाठिंबा आहे. त्यामुळे मतांचे विभाजन आघाडीमध्ये आता सध्या तरी दिसून येत नाहीये. तर दुसरीकडे भाजपाच्या विरोधात बंडखोरी करून उभे राहिलेले संजय क्षीरसागर हे मात्र कुठेतरी राम सातपुते यांचे मत घेऊ शकतात असंही बोलल्या जाते. सोलापूर लोकसभा मतदारसंघात बत्तीस पैकी नऊ उमेदवारांनी माघार घेतल्यामुळे एकवीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. एकंदरीतच जे समीकरण गेल्या आठ दिवसांपूर्वी दिसत होतं त्याच्या एकदम उलट समीकरण तयार होतंय आणि याचा फायदा निश्चितच महाविकास आघाडीला होईल अशी शक्यता बोलली जाते. आता याचा फायदा कुणाला होईल हे जरी स्पष्ट नसलं तरी तोटा मात्र महायुतीलाच होणार आहे अशी चर्चा आहे. आता आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.